अरे त्याच्या नोकरी धंद्याचं बघायला नको. माझं ऐक, आता त्याला भिंतीत चिडू नकोस, भिंतीत दारू पीत बसेल तो. काय म्हणतो? त्याला दारू प्यायला पैसे कोण देतो? अरे सून तुझी, अरे बायकोकडून घेतो तो.
जोधा का कशात?
हाय गाईज, कसे काय मंडळी, सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आणि आपणा सर्वांचं mahesh bhoir vlog चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर चला मग, आता खूप दिवसापासून ह्या म्हणत होती की थिएटरला जाऊन एक्सपेरिया मॉलमध्ये जायचं आणि वेड हे पिक्चर पाहायचं आणि फायनली आज मला वेळ मिळालेला आहे आणि आम्ही आता जात आहोत एक्सपेरिया मॉलमध्ये वेड पिक्चर पाहण्यासाठी. तर चला मग आपण तिथे भेटूया.
गाईज, आज मी पिक्चर बघायला चाललोय.
तिथे तू काय काय खाणार?
Chicken lollipop.
Chicken lollipop खाणार आणि
एक्सपिरिया मॉल.
एक्सपेरिया मॉलमध्ये जाणार.
हा.
आणि काय करणार आहे अजून तू?
खायचा.
खायचं आणि काय पोंग गाडीत बसणार?
हा.
कोणत्या गाडीत बसणार?
पंगाडी.
हो, एकटीच बसणार?
नाही, मम्मा.
मम्मा सोबत बसणार आहे.
तुम्ही मामची फोटो काढ.
मी व्हिडिओ काढायला का तुझे? अरे वा वा वा, चला चला बाय. चला आता आपण भेटूया.
भेटूया.
आता आपण पाहू शकता ही माझी माई आहे आणि ती आता एक्सपेरिया मॉलला रेडी झालेली आहे आणि आता नेहा तिचे केस विंचरत आहे. पहा, माईसुद्धा खूप शायनिंग मारते आता आमची. आता फायनली माईची आता तयारी रेडी झालेली आहे आणि हाय, आता आम्ही फायनली मॉलला चाललेलो आहोत आणि आता आम्ही गाडीत एक्सपेरिया मॉलला जायचं आणि आम्ही आता गाडीत बसलेलो आहोत. परंतु आता आम्ही तत्पूर्वी आणि आपण गोइंग टू एक्सपेरिया मॉल. चला बाय.
बाय.
आता माई काय बोलते बा.
आज मी मॉलला चालली, एक्सपिरिया मॉल. आता मी गाडीत बसलो आहोत, चला आता निघू.
आणि तिथे काय काय करणार तू?
बसणार पोंगाडी.
पोंग गाडीत बसणार. अजून काय करणार?
तिथं पोंगाडी गाणे नवीन चार्जर नसणार.
हा, आणखी काय खाणार?
Fries.
French fries आणि बटाटा खाणार.
बटाटा. बटाटा फ्रेंच फ्राईज.
अजून काय खाणार? आपण कोणता पिक्चर बघणार?
वेड.
वेड पिक्चर बघणार. हा, तर चला आता आपण भेटूया.
भेटूया.
बाय.
बाय.
बाय. आता फायनली आम्ही एक्सपेरिया मॉलला पोहोचले आहोत. आपण पाहू शकता, आम्ही गाडी पार्कला लावलेली आहे आणि हे पहा एक्सपेरिया मॉल. आता याच्याजवळ बसायला आज कोणी नाही आहे आणि माहीत सुद्धा बसत नाही आहे. हा एकटाच बसलेला आहे.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
ब्लाइंड चाइल्ड एज्युकेशनसाठी माहीकडून स्पॉन्सर देण्यात आला. हे पहा, एक्सपेरिया मॉल आहे. ही पहा, माझी माई आलेली आहे आणि थोडी घाबरत नाही आहे. एक्सपेरिया मॉल आणि ते गेम झोन आहे. माईला सुद्धा गेम खेळायचे आहे, परंतु आमचा शो आज 8:30 वाजता आहे. त्यामुळे प्रथम आम्ही शोची तिकीटं काढतो आणि तिकीटं काढून झाली की आम्हाला जर वेळ मिळाला तर गेम खेळणार, नाहीतर आम्ही प्रथम शो पाहणार आहोत. हे पाच दोन गेम झोन आहे. PVR cinema mall आहे आणि याच्यामध्ये बाबू पिक्चर आहे आणि जग्गू आहे, परंतु आम्हाला वेड हा पिक्चर पाहायचा आहे. चला, आता नेहा तिकीटं काढायला गेलेली आहे. चला, आता आम्ही तिकीटं काढतो. काय काय तिकीटं काढतो. बोल. काय काय?
40 रुपयाची. Thank you sir. तिकीटचा message येईल सर मोबाईल नंबरवर.
हे दाखवायचं का तिकीट?
हां, thank you.
Hi guys, आता आम्ही फायनली वेड पिक्चरची तिकीटं काढलेली आहेत आणि आमचा शो आता ठीक 8:30 वाजता आहे. तर चला आता आम्ही मॉलमध्ये जातोय आणि आज आम्ही काय शॉपिंग नाही करणार, काही खाणार पण नाही. डायरेक्ट आता पिक्चर बघतो, पिक्चर संपल्यावर बघूया काय ते. चला आता आपण पिक्चर पाहूया. 10 मिनटं बाकी आहेत.
खायचं नाही का?
नाही.
खायचं आहे.
आता आम्ही माईसाठी काही खाऊ घेत आहोत. हे पहा, नेहा खाऊ घेण्यासाठी गेलेले आहे. गाईज, आता आम्ही तिकीटसुद्धा काढलेले आहेत आणि खाऊची ऑर्डरसुद्धा केलेली आहे आणि आमचा शो ठीक 8:30 वाजता आहे. तर चला आता आपण शो पाहायला जाऊया, तिथेच आपण भेटूया. फायनली आम्ही थिएटरला पोहोचलोय. ही पहा माझी माई खूप खुश आहे.
साबित करे सैनिक 710 है असली वाटरप्रूफ प्लाई। सैनिक 710 प्लाई सिर्फ 100।
आता आम्ही फायनली थिएटरला पोहोचलोय आणि आमचा थोड्याच वेळात आता शो चालू होणार आहे. हे पहा, आम्ही तिघे बसलेलो आहोत. ही पहा माझी माई, तुझ्या माझ्या स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आज जाम खुश आहे. आणि माझी माई पहा थिएटरला पहिल्यांदाच आलेली आहे, त्यामुळे थोडी नाराज आहे, घाबरते. घाबरली आहे तू बेटा.
यहाँ तक पहुंचने के लिए तुझे बहुत पुण्य करने पड़ेंगे या मरना पड़ेगा।
चला आता आम्ही पिक्चर पाहतो. खूप आता आम्ही एन्जॉय करणार आम्ही. चला बाय.
सर, तुम्ही आठवण ठेवली यातच सगळं आलं, नाही का? Hey watch.
थिएटरमध्ये पिक्चर पाहायला जातो, परंतु पहा आपली माई ही थिएटरमध्ये सुद्धा मस्ती करते. पिक्चरकडे तिचं लक्षच नाहीये, फक्त मस्ती आणि मस्तीच. P P P औषध P.
Sarvesh is a good choice. पण मला
मी ऐकलं की अनिकेत.
हा तर त्याचा बाप निघाला.
बाई हस हस हस.
असलं जगण्यापेक्षा जीव दिलेला बरा.
कधी?
हा?
ए, ए, कोण आहे रे? काही बोलतो.
Chicken sandwich.
कशी दिसते मी?
बस कर. आता आपण पाहू शकता, हे माईसाठी आम्ही पेप्सी कॉक आणलंय आणि याची तब्बल प्राईस 250 रुपये. खूप लुटतात तो एक्सपेरिया मॉलला. हे पहा ना कॉक किती आहे.
गौशी वागाई.
आणि आता आपण पाहू शकता, आम्ही खाण्यासाठी मागवलेले आहे चिकन चिल्ली फ्रँक रोल आणि नेहा खात आहे आणि मी व्हिडिओ काढत आहे. हे पहा, आम्ही खाण्यासाठी फ्रँकी आणलेली, चिकन फ्रँकी. हे पहा, मॉलमध्ये आम्ही फ्रँकी खात आहोत.
देश में और कोई जिद्दी दाग है? कल का सांबार इम्पॉसिबल. एरियल में है स्टेन 100 जो निकाले।
ए, रुक रुक रुक, हेअरफॉल की tension. Nice, hair fall not nice.
Solution है ना.
इतना रश रश्मिका.
पिक्चर संपलेला आहे. आम्ही आता थिएटरमधून बाहेर पडतोय.
फायनली आम्ही आता पिक्चर बघितला. खूप भारी पिक्चर होता आणि खूप मजा आली. नेहाला खूप दिवस पिक्चर पाहायची इच्छा होती, तर आता नेहाला विचारूया, तुला पिक्चर कसा वाटला?
मस्त होता पिक्चर, तुम्हीही बघायला जा.
खूप चांगला पिक्चर होता. तुम्हाला वेळ असेल तर नक्की पिक्चर बघायला या. खूप चांगला पिक्चर, आम्हाला खूप म्हणजे खूपच आवडला. तर चला, आता फायनली आम्ही आता घरी जातो. चला, आता रात्रीचे ठीक 11:30 वाजल्यात आणि आपण पाहू शकता पूर्ण एक्सपेरिया मॉल बंद आहे. काही नाही बा, सर्व दुकानं आता बंद झालेली आहेत आणि पब्लिकसुद्धा नाही आहे. तर आम्हाला सुद्धा आता खाऊ खायचं होतं थोडं. माईला चिकन लॉलीपॉप पण खायचे होते, परंतु आता मॉल सर्व बंद आणि माईला ट्रेनमध्ये बसायचं होते. हे पहा, ट्रेनसुद्धा आहे, तर ट्रेनसुद्धा बंद झालेली आहे. तर माई, तुला ट्रेनमध्ये बसायचं आहे, पण ती बंद झालेली आहे. आता काय करायचं मग? मग उद्या यायचं आपण पुन्हा बसायला. माईला आज सुद्धा ट्रेनमध्ये बसायचं आहे, पण ट्रेन आता पूर्ण बंद झालेली आहे. पूर्ण मॉल आता बंद झालेले आहे, सर्व दुकानं बंद झालेली आहेत आणि माईला ज्या ट्रेनमध्ये बसायचं तर ट्रेनसुद्धा बंद झालेली आहे. पूर्ण एक्सपेरिया मॉल आता रात्रीचे ठीक 11:30 वाजले आहेत. आम्ही शो पाहून निघालो आहेत आणि सर्व दुकान आता बंद झालेले आहेत. आता आम्हाला बाहेरूनच काहीतरी खाऊ घ्यावं लागेल आणि खावं लागणार आहे. चिकन लॉलीपॉप खायचे होते, परंतु आता काय सर्व शॉप बंद झालेले आहेत. पाहूया आता KFC चालू आहे का ते मी पाहतो. हा पहा, रात्री 11:30 वाजले आहेत आणि एक्सपेरिया मॉलचा व्ह्यू पहा. सर्व काही सामसूम आहे, पब्लिकसुद्धा दिसत नाही आहे. आता आम्हाला घरी जायला सुद्धा 12 वाजतील. हे पहा, पूर्ण कुठे पब्लिक नाही, कारण आता ठीक 11:40 झालेले आहेत. आता आम्ही गाडीत बसतो आणि वे टू होम जातो. चला, बाय.
हे पहा, चिकन तंदुरी आहे आणि आम्ही आता फायनली खाण्यासाठी चिकन तंदुरी घेतलेली आहे. ही पहा, आम्ही हाफ तंदुरी घेतलेली आहे.
ही पहा चिकन दम बिर्याणी आहे आणि मस्त गरम गरम बिर्याणी आहे. मी आता ही बिर्याणी पार्सल घेतो.
हाय, फायनली आम्ही आता इथं बिर्याणी घेत आहोत लोढामधून. खूप चांगली बिर्याणी लागते इथे, त्याच्यामुळे आम्ही इथून बिर्याणी घेतली आणि तंदुरी घेतलेली आहे. आणि आम्ही घरी जाऊन मस्त खाणार. माही तू खाणार? हो, माही सुद्धा खाणार आहे. हाय, आता आम्ही फायनली तंदुरी आणि चिकन बिर्याणी घेतलेली आहे आणि गाडीत बसून आता आम्ही घरी जाणार आहोत. आता घरी जातोय आणि मस्तपैकी ताव मारतोय. तशी भूक लागलेली नाही, कारण आम्ही थोडा पिक्चर पाहताना नाश्ता केलाच होता. तर चला मग आता जाऊया. आता आम्ही घरी जातोय. आणि हे पहा लोढामध्ये आता आपण हे पहा, कारण रात्रीच्या आता ठीक 11 वाजून 50 मिनटं झालेली आहेत आणि लोढामध्ये आता कोणी नाही, सर्व दुकानं बंद आहेत आणि आम्हाला पिक्चर पाहण्यासाठी खूप वेळ झाला. आता फायनली आम्ही घरी जाणार आणि मग जेवणार. तर चला मग भेटूया घरी.
हाय, आता फायनली मी घरी पोचलेले आहे आणि आम्ही पिक्चर पाहून फुल एन्जॉय केला. आणि आता मी खाण्यासाठी बिर्याणी आणि तंदुरी आणलेली आहे. हे ही पहा तंदुरी आहे लोढामधली स्पेशल आणि हे एकदम बिर्याणी आहे लोढामधली. खूप चांगल्या प्रकारची टेस्ट आहे हिला आणि आता मी खाणार आहे. तर मग तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.